उद्धव ठाकरेंकडून दिघेंना मानसिक त्रास, झी 24 तासच्या मुलाखतीत मुख्यमंत्र्यांचा आरोप. दिघेंवरून पुन्हा शिंदे विरूद्ध ठाकरे वाद. anand dighe बाळासाहेब ठाकरेंचे विश्वासू आणि कडवे शिवसैनिक. ठाण्यात शिवसेनेला रुजवण्यात दिघेंचा सिंहाचा वाटा. आता आनंद दिघेंवरून मुख्यमंत्री शिंदेंनी उद्धव ठाकरेंवर गंभीर आरोप केलाय. उद्धव ठाकरेंनी आनंद दिघेंना मानसिक त्रास दिल्याचा आरोप मुख्यमंत्री शिंदेंनी केलाय. आनंद दिघे हे राज ठाकरेंची बाजू घ्यायचे, त्यामुळे उद्धव ठाकरेंना पोटदुखी व्हायची, असा गौप्यस्फोट मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी झी 24 तासचे कार्यकारी संपादक कमलेश सुतार यांना दिलेल्या टू the point मुलाखतीत केला.
राज ठाकरे काम करणारा माणूस, आता दिघे साहेब काम करणारा माणूस.
हां. हं.
कधी कधी दिघे साहेब राज ठाकरेंच्याबद्दल चांगलं बोलायचे, त्यांची बाजू लावून धरायचे.
हं. बरं.
मग हे जे लोक त्यांना ते आवडायचं नाही
हं. अच्छा. अच्छा.
आणि मग ती पोटदुखी.
हं.
मग दिघे साहेबांनी खूप मानसिक त्रास दिला.
दरम्यान घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांना काडीचीही किंमत देत नाही अशा शब्दात उद्धव ठाकरेंनी शिंदेंच्या आरोपांना उत्तर दिलंय.
बाह्य पद्धतीने जे मुख्यमंत्रीपद त्यांनी गद्दारी करून बळकावले, त्यांच्या मताला मी कवडीची पण काय काडीची पण किंमत देत नाही.
आनंद दिघेंवरून उद्धव ठाकरेंवर आरोप करण्याची मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची ही काही पहिलीच वेळ नाही. दिघेंच्या मृत्यूवरून आजही अनेकदा संशय उपस्थित केला जातो. shivsena पक्षफुटीनंतर एकनाथ शिंदेंनी उद्धव ठाकरेंवर आरोपांची मालिकाच सुरू केली होती. आनंद दिघेंसोबत जे झालं ते सांगितलं तर भूकंप येईल असं वक्तव्य मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी केलं होतं. दिघेंच्या मृत्यूचा मुद्दा उपस्थित करून एकनाथ शिंदेंनी ठाकरेंवर अप्रत्यक्षपणे निशाणा साधला होता. आता पुन्हा एकदा लोकसभा निवडणुकीमध्ये दिघेंवरून ठाकरेंना कोंडीत पकडण्याचा प्रयत्न मुख्यमंत्री शिंदेंनी केल्याची चर्चा आहे. ब्युरो रिपोर्ट, zee 24 Taas.